कोलकाता येथील डॉक्टरवर बलात्कार आणि त्यानंतर तिची हत्या केल्याचा मुद्दा देशभरात चर्चेत आला आहे. आज देशभरातल्या रुग्णालयांनी संप पुकारला आहे. या प्रकरणातल्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात येत आहे. अशातच पीडितेच्या कुटुंबियाला न्याय मिळावा व आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी देशभरातील निवासी डॉक्टरांच्या संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील कॅन्डल मार्च रॅली काढून मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे वर्ग करावा अशा विविध मागण्या घेऊन पंढरपुरातील डॉक्टरांनी आपला रोष व्यक्त केला. यामध्ये इंडियन डेंटल असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर रुचा अभिजित खुपसिंगकर, सचिव डॉक्टर प्रतिभा देशपांडे, खजिनदार डॉक्टर अनुराधा खंडागळे आणि सर्व पदाधिकारी आणि सदस्य, त्याचबरोबर नेमा संघटनेचे अध्यक्ष doctor Amarsingh Jamdade, doctor Parag Kulkarni, doctor Trupti Kolwar, secretary Nima woman आणि doctor Rajshri Mane Nima woman forum, तसेच Inner Wheel club of Pandharpur president so Reshmi Kolwar, secretary doctor Amruta Doshi, P D C Nagina Bori, Inner Wheel club of Pandharpur फक्स आणि प्रेसिडेंट सो वर्षा बडवे, नाद ब्रह्मा महिला मंडळ संस्थापिका डॉ सो वैशाली काशीद, संचालिका देविका बडवे, I एमचे डॉक्टर सायली लाड, डॉक्टर शिल्पा गडम, त्याचबरोबर माधुरी पाटील, पल्लवी उपाध्याय यासह अनेक डॉक्टरांनी सहभाग नोंदवून आपला संताप व्यक्त केला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
ने त्या दीदीला मारलं, त्या बॉईजला शिक्षा मिळालीच पाहिजे.
अ, मी सौ रश्मी कौलवार, इनरव्हील क्लब ऑफ पंढरपूरची प्रेसिडेंट या नात्याने जे आत्ताच कोलकात्यामध्ये डॉक्टर मोमीन यांच्यावर जो अत्याचार झाला याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. त्याबद्दलच आम्ही ही कॅन्डल मार्च काढून अ, हा निषेध नोंदवत आहोत. नुसती कॅन्डल मार्च काढणं हा आमचा ह्याच्यामागचा उद्देश एवढाच आहे की त्या त्याबद्दल सरकारने स्ट्रिक्टली ॲक्शन घेतली पाहिजे, आरोपीला शिक्षा मिळालीच पाहिजे. फक्त याच्यावरच न थांबता महिला सक्षमीकरण आपण म्हणतो, पण महिलेच्या सुरक्षिततेचाही प्रश्न इथे उभा राहिला आहे. त्याबद्दल सरकारने निश्चितच विचार करावा ही आमची सरकारला आणि अ, सगळ्यांनाच नम्र विनंती आहे.
एकविसाव्या शतकात सुद्धा असे अन्याय अत्याचार घडत आहेत, काय वाटतं?
आता म्हणजे मी तेच म्हटलं ना की आपण म- महिलांच्या प्रगतीचा, सक्षमीकरणाचा विचार करतो आहोत आणि तिथेच आज डॉक्टर असून सुद्धा तिची ती सुद्धा सुरक्षित नसेल तर सामान्य मुलींचं काय, हा प्रश्न खरंच अ, खूप मोठा आहे आणि हे खूप घृणास्पद आहे. त्याबद्दल आता मला तरी वाटतं सरकारने तीव्र, प्रत्येक वेळीस तीव्र ॲक्शन घ्यायला पाहिजे आणि रेप विरुद्ध.
फास्ट ट्रैक करना चाहिए
हां, आणि लवकरात लवकर याचा निर्णय व्हायला पाहिजे.
शाखा पंढरपूर तर्फे हा आम्ही हा कॅन्डल मार्च काढलेला आहे. नऊ ऑगस्ट रोजी मोमिता देबनाथ हिची जी निर्घृण हत्या झाली, रेप झाला, त्याला आम्ही त्याचा निषेध करतो आहे, कारण ती एक डॉक्टर असून तिच्यावर आज ही वेळ आली. आणि आज या अर्थाने असं वाटतं की स्त्री आजही सुरक्षित आहे का? खरोखर नाही आहे. तर त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या ज्यांनी हे केलं त्या आरोपींना खरोखर कठोर सजा व्हावी, शिक्षा व्हावी आणि तिला आणि तिच्या कुटुंबियांना आणि स समस्त स्त्री समाजाला न्याय मिळावा यासाठी आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
डॉक्टर लोकांसाठी काय वेगळा कायदा व्हावा अशी तुमची अपेक्षा आहे का?
हो, नक्कीच नक्कीच डॉक्टरांवर हल्ले होत आहेत, स्त्री डॉक्टरच काय पुर सर्वांवरच हे हल्ले होत आहेत, तर ते कुठेतरी थांबले पाहिजेत आणि सरकारने यासाठी कठोर काहीतरी कायदा केला पाहिजे, पावलं उचलली पाहिजेत, ह्यासाठी आम्ही हे
कारण की सातत्याने या घटना घडत आहेत. आज जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, आज तुम्ही कॅन्डल मार्च काढलाय, नंतर काय तुमचा इशारा वगैरे असेल?
तर ही समस्त डॉक्टर संघटना हे ठरवेल, त्याबद्दल ठरवेल आणि काहीतरी पावले उचलल्या जातील नक्कीच. हे जर वारंवार घट घडत असेल तर हे चुकीचे आहे आणि ह्याचा आम्ही सर्व निषेध करतो.
आरजीकर मेडिकल कॉलेज कलकत्ता इथे जी ही घटना घडली आहे त्याविषयी I M A Pandharpur तीव्र शब्दांमध्ये ह्या सं घटनेचा निषेध करते आहे आणि आम्ही राष्ट्रस्तरावरती ही संघटना जी आहे त्या या या घटनेचा निषेध करून हे सगळं आंदोलन उभं करत आहे. आमचा आमची मागणी हीच आहे की फक्त ती डॉक्टर होती म्हणून नव्हे तर ही आपल्या समाजाला अतिशय घातक अशी आणि लाजिरवाणी गोष्ट आहे जी वारंवार घडते आहे. फक्त शिकलेल्या मुलींच्याच बाबतीत नाही तर इतरही सगळ्याच समाजातील सगळ्या स्तरातील शिक्षित, अशिक्षित, गरीब, श्रीमंत असा कुठलाही भेदभाव नाही, फक्त स्त्री एवढीच एक क्रायटेरिया आहे ह्या घृणास्पद गोष्टी घडण्यासाठी आणि त्याचा जो आहे अतिशय वेदनादायक आहे आणि त्यामुळे त्याचा व्यवस्थित न्यायिक पद्धतीने आणि अनबायस्ड असा पाठपुरावा होऊन जे कल्प्रिट्स आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांना सार्वजनिक शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून ही धास्ती जी आहे, ही जी भीती आहे ती प्रत्येक पुरुषाच्या मनामध्ये किंवा प्रत्येक समाज घटकाच्या मनामध्ये लहानपणापासून बसली पाहिजे की हे माफीलायक नाही आहे आणि ही जी आहे स्तर समाजातील प्रत्येक स्तरातून याचा निषेध झालाच पाहिजे आणि तीच जनजागृती करायसाठी आम्ही हे कॅन्डल मार्च केला आहे. कारण आता आम्ही बघतो हे जाताना अनेक स्त्रियांना ही काय घटना आहे, कशासाठी हा निषेध आहे हे माहिती नाही आहे, तर हे माहिती व्हावं यासाठीच आम्ही हा कॅन्डल मार्च करतो आहे आणि हा अख्ख्या भारतभर आज करण्यात आलेला आहे. आज अख्ख्या भारतामध्ये सगळ्या ओ पी डीज, सगळे डेंटल असोसिएशन, मेडिकल असोसिएशन, निमा या सगळ्या संघटनांनी आपली आपली मेडिकल प्रॅक्टिस ही बंद ठेवली होती, फक्त यासाठी की ह्या घटनेचा राष्ट्रीय पडस पडसाद पडावा आणि याची प्रक्रिया लगेच व्हावी.
बोलू का? कलकत्त्यामध्ये जी घटना घडलेली आहे चार दिवसांपूर्वी, त्या घटनेचा निमा वुमन्स फोरमतर्फे आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आता I D A, I M A सगळ्याच ब्रांचनी, निमा फोरम्सनी याचा निषेध केलेला आहे. फक्त कॅन्डल मार्च काढून यातून काही निष्पन्न होणार नाही, तर जे सरकार आहे सरकारने ह्याच्यासाठी ठोस काहीतरी घटना घडली आहे त्या घटनेवरती नि-, निषेध करून त्यासाठी जे म-, आरोपी आहेत त्या आरोपींवरती गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्याच्यावरती ठोस कारवाई केली पाहिजे, अशी आमची इच्छा आहे आणि लवकरात लवकर ही कारवाई केली जावी.